आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. 2300ला होकार देत कारखानदारांशी मिलनभगत, खासदार शेट्टी आणि कारखानदारांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन. कुरुंदवाड येथे शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांना एक रकमी FRP न देता 2300 रुपयाला होकार देऊन कारखानदारांशी मिलीभगत करणाऱ्या खासदार राजू शेट्टी आणि कारखानदारांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. कुरुंदवाडच्या मारुती चौक येथे शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या उसाला एक रकमी FRP प्रमाणे दर न देता शेतकऱ्यांच्या खात्यावर 2300 रुपये जमा केल्याच्या निषेधार्थ कारखानदार आणि खासदार राजू शेट्टी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. काही शिवसैनिकांनी 2300 रुपये प्रमाणे सोसायटीला जमा झालेल्या बिलाच्या पावत्या प्रतिकात्मक पुतळ्यासोबत जाळून जाहीर निषेध नोंदवला. यावेळी बोलताना उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील म्हणाले, कारखानदारांनी गेल्या 3 महिन्यापासून FRP प्रमाणे दर देण्याचं मान्य करूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर केवळ 2300 रुपये जमा केले आणि खासदार राजू शेट्टी यांनी संमती दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारखानदारांशी शेट्टी यांनी मिलीभगत केल्याचा आरोप करत उपजिल्हा प्रमुख पाटील म्हणाले, शेतकऱ्यांचा विश्वासघात करणाऱ्या खासदार राजू शेट्टी आणि कारखानदारांनी सेटलमेंट करून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेल्या ऊस दराचा आम्ही जाहीर निषेध करत खासदार राजू शेट्टी यांच्या पुतळ्याचं दहन करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शहर प्रमुख राजू आवळे, बाबासाहेब सावगावे, सुहास पासोबा आदींनी भाषणे केली. यावेळी विष्णू बाबर, दत्तात्रय कामत, उत्तम माने, अमित आवळे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप इंगळे.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत आहे तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आज जे कारखान्याने 3 महिन्यापासून जी बिलं रखडून ठेवली होती का 2300 रुपयाची, ती 2300 रुपयाची बिलं न घालता एक रकमी FRP घेतल्याशिवाय खासदार राजू शेट्टी साहेबांनी FRP घेतल्याशिवाय गप बसणार नाही अशा पद्धतीची अवहेलना करून 3 महिन्यापासून बिलं रखडत आणली आणि आता 2300 रुपयाची बिलं गाठली, मान्य केली. यासाठी राजू शेट्टी खासदारांचा आणि कारखानदाराची काय मिलीभगत झाली आणि त्यांचं काय संगनमत झालंय मला माहीत नाही. आणि त्यासाठी 2300 रुपयाची बिलं जवळजवळ 3 महिन्यानंतर आजच जमा होतात. त्यासाठी प्रतिकात्मक पुतळ्याचं धन खासदार राजू शेट्टी आणि कारखानदाराचं करत आहे. त्यांच्या अनुषंगाने त्यांनी काय निर्णय घेऊन किंवा त्यांची काय मिलीभगत झाल्या माहीत नाही. यासाठी सर्व तमाम कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचा जाहीर निषेध करत आहे.